आजपर्यंतच्या सर्व भागांमध्ये आपण पुण्याच्या पहिल्या लोकसभा निवडणुकीपासून ते 13व्या लोकसभा निवडणुकीपर्यंतची माहिती पाहिली. आजच्या या भागामध्ये आपण उर्वरित लोकसभा निवडणुकांची माहिती पाहणार आहोत. नमस्कार, मी फातिमा इनामदार, आपण पाहत आहात city now. 2004 मध्ये पुण्याची 14वी लोकसभा निवडणूक लढवण्यात आली, ज्यामध्ये भारतीय राष्ट्रीय काँग्रेस आणि भाजप हे दोन पक्ष होते. त्याचबरोबर अरुण भाटिया हे अपक्षपणे लढले. भारतीय राष्ट्रीय काँग्रेस पक्षाकडून सुरेश कलमाडी यांना लढवण्यात आलं आणि भाजप पक्षाकडून प्रदीप रावत यांना लढवण्यात आलं. या निवडणुकीमध्ये अरुण भाटिया यांना अपक्षपणे 60,213 मते मिळाली. भारतीय राष्ट्रीय काँग्रेस पक्षाला 3,73,704 मते मिळाली आणि भाजप पक्षाला 3,00,507 मते मिळाली. परिणामी काँग्रेस पक्षाचा विजय झाला. त्यापुढे 2009 साली पुण्याची 15वी लोकसभा निवडणूक लढवली गेली. या निवडणुकीमध्ये भारतीय राष्ट्रीय काँग्रेस, भाजप, मनसे, बहुजन समाज पक्ष, प्रजाराज्यम पार्टी असे एकूण 5 पक्ष होते. भारतीय राष्ट्रीय काँग्रेस पक्षाची उमेदवारी सुरेश कलमाडी यांना मिळाली. त्यांना 2,71,973 मते मिळाली. तसेच मनसे पक्षाची उमेदवारी रणजित शिरोळे यांना मिळाली आणि त्यांना 75,930 मते मिळाली. बहुजन समाज पक्षाची उमेदवारी DS Kulkarni यांना मिळाली, ज्यामध्ये त्यांना 62,981 मते मिळाली. पण विजयी मात्र भारतीय राष्ट्रीय काँग्रेस पक्षाचाच झाला. पुण्याची 16वी लोकसभा निवडणूक 2014 मध्ये लढवण्यात आली. या निवडणुकीमध्ये भारतीय राष्ट्रीय काँग्रेस, भाजप, मनसे, आम आदमी पार्टी, बहुजन समाज पक्ष असे 5 पक्ष होते, ज्यामध्ये भारतीय राष्ट्रीय काँग्रेस पक्ष डॉक्टर विश्वजित पतंगराव कदम यांच्या नेतृत्वाखाली लढवण्यात आला. भाजप पक्ष अनिल शिरोळे यांच्या नेतृत्वाखाली लढवण्यात आला. तसेच मनसे पक्ष दीपक नाथाराम पायगुडे यांच्या नेतृत्वाखाली लढवण्यात आला. आम आदमी पार्टी हा पक्ष सुभाष शंकरराव वारे यांच्या नेतृत्वाखाली लढवण्यात आला. बहुजन समाज पक्ष इम्तियाज पीरजादे यांच्या नेतृत्वाखाली लढवण्यात आला. परिणामी भारतीय राष्ट्रीय काँग्रेस पक्षाला 2,54,056 मते मिळाली. भाजप पक्षाला 5,61,825 मते मिळाली. मनसे पक्षाला 93,502 मते मिळाली आणि आम आदमी पार्टीला 28,657 मते मिळाली. बहुजन समाज पक्षाला 14,727 मते मिळाली आणि नोटांना 6,438 मते मिळाली. या निवडणुकीमध्ये भाजप पक्ष सत्तेमध्ये आला. 2019 मध्ये पुण्याची 17वी लोकसभा निवडणूक लढवण्यात आली. या निवडणुकीमध्ये भाजप, भारतीय राष्ट्रीय काँग्रेस, वंचित बहुजन आघाडी हे पक्ष होते, ज्यामध्ये भारतीय राष्ट्रीय काँग्रेस पक्षाचे नेतृत्व मोहन जोशी हे करत होते. भाजप पक्षाचे नेतृत्व गिरीश बापट हे करत होते.
तसेच वंचित बहुजन आघाडी पक्षाचे नेतृत्व अनिल जाधव हे करत होते, ज्यामध्ये भारतीय राष्ट्रीय काँग्रेस पक्षाला 3,08,207 मते मिळाली आणि वंचित बहुजन आघाडी पक्षाला 64,793 मते मिळाली. तसेच नोटांना 11,001 मते मिळाली. परिणामी पुन्हा एकदा भाजप पक्षाचा विजय झाला. या सर्व भारत स्वतंत्र झाल्यापासून आजपर्यंत घडलेल्या पुण्यामधील सर्व लोकसभा निवडणुकांची सविस्तर माहिती आहे. येत्या लोकसभा निवडणुकामध्ये भाजप, भारतीय राष्ट्रीय काँग्रेस आणि वंचित बहुजन आघाडी हे तीन पक्ष आहेत. यामध्ये भाजपचे उमेदवार मुरलीधर मोहोळ, भारतीय राष्ट्रीय काँग्रेस पक्षाचे उमेदवार रवींद्र धंगेकर आणि वंचित बहुजन आघाडी पक्षाचे उमेदवार वसंत मोरे हे आहेत. यावर्षी येत्या लोकसभा निवडणुकीमध्ये काय घडेल हे पाहणे खूप रोमांचक राहील. माहिती आवडली असेल तर जास्तीत जास्त शेअर करा आणि पुढील घडामोडीसाठी व अपडेटसाठी पाहत रहा city now.